चला आज करूया आवळ्याचं लोणचा. अगदी वर्षभर पुरा तेवढा. अडीच किलो आवळे आणले. पहिला तुमका मी एक किलोचा प्रमाण दाखवते. आणि त्या पण माझ्या सासूबाईंच्या पद्धतीने अप्रतिम लोणचा तयार होता, अप्रतिम. आवळे जरा बघून बघून व्यवस्थित मस्त घ्या निवडून आणि काय असला लागलेला वगैरे तर कट करून घ्या. हळद मीठ घालून त्याका तीन शिट्ये काढून घ्यायचे. मी हळद घालूक विसरले, तुम्ही घाला. दोन चमचे मिरी, दोन चमचे जिरा, चार चमचे बडीशेप, दोन चमचे मोहरी आणि एक चमचो मेथी दाणे आणि चार चमचे धणे. हो मसालो आपल्या एक ते दीड मिनिट फक्त स्लो गॅसवर परतून घ्यायचे. म्हणजे कशा जरा गरम गरम झाले ना की वाटूक बरे पडतात. तर हो मसालो सगळं जाडसर वाटून घ्यायचो जरा आणि रेडी ठेवायचो. एकीकडे तेल तापत टाकायचा लोणच्यासाठी. तर तेल ना गरम झाला की, कारण आपल्याला एकदम थंड परत करून घेऊ काय म्हणून. मिक्सराक मसालो वाटून रेडी झालो. इकडे आवळे पण कुकराक शिजून इलेत. तेल मस्त गरम झाला. आता गॅस बंद करून ठेवते मी आणि आवळे उपसून घेते. आवळे साधारण गरम गरम असतानाच बिये काढून घ्यायचे, कारण नंतर ते ना घट्ट घट्ट होत जातात, मग बिये पटापट निघत नाही त्याचे. आवळे मस्त शिजलेत आणि ते का आता सगळं मसालो घालायचो. त्याच्यासाठी एक चमचो ओव, मीठ, हळद आणि वाटलेलो मसालो, लाल तिखट घालायचा, आवडीप्रमाणे घाला. आपण मिरी वगैरे हे सगळे मसाले घातलेत ना तर उगाचच तिखट करण्यात काय अर्थ नाही. मग एक दीड चमचो लाल तिखट बस होता. हिंग घातलेला, थंड झालेला तेल आणि लाल तिखट हा सगळा मिक्स करायचा की लोणचा तुमचा तयार झाला. बस, काही करूचं नाही. आता बरणीत भरून परत तापवून थंड केलेला तेल ता मात्र वरून घालायचा, कारण मेंटेन करूच असात तर वरती तेल ठेवू खाया तुमका एक तेलाचो थर कायम ठेवचो लागता आणि बरणी अशी पुसून ठेवची लागता स्वच्छ. आणि त्या जर होत नसात तर मुरला लोणचा छान मुरला ना की काही दिवसांनी तुम्ही मग एवढी मोठी बरणी न करता छोट्या बरणीत करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकतास मुरल्यावर. चला आता ही बघा अर्धी बरणी भरली. आता चला बाकी आवळे पण माझे शिजून इलेत, मस्त मऊ झालेत ते सगळे सेम तशाच त्याच पद्धतीने मी बाकीचा उरलेला लोणचं आता करून घेतले आणि परत बरणीत भरून वरून थंड केलेला म्हणजे तापवून थंड केलेला तेल ओतून घ्यायचा. लोणचा तयार. घरभर असं सुगंध सुटलो ना लोणच्याचं, काय सांगू. अर्धा किलोचा तरी आता करून बघा आणि मग वर्षभराचा करा. आणि कशी वाटली लोणच्याची रेसिपी नक्की सांगा. चला तर मग, thank you, bye.